नमस्कार भावा आणि बहिणींनो, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. डोळे उघडा आणि वेळ निघून जाण्याआधी सावध व्हा, यासाठी आज मी हा खास व्हिडिओ टाकत आहे. कारण मी एक आज सहज इंस्टाग्रामवरती व्हिडिओ पाहत असताना मला एक आय डीवरती असा एक व्हिडिओ दिसला. तर ते म्हणजे जे वृद्धाश्रमातले लोक असतात ना, तर व्हिडिओ त्यांचा होता. म्हणजे ते लोक रस्त्यावर असे कोणी पण असे बेवारस लोक जर दिसले तर त्यांना उचलतात, त्यांचं स म्हणजे व्यवस्थितपणे त्यांना कपडे आंघोळ घालतात आणि त्यांना त्यांचा एक व्हिडिओ बनवतात, त्यांना जेवण वगैरे घालतात आणि आता आम्हीच तुमचा मुलगा मुलगी आहोत असं काहीतरी सांगतात, त्यांचा एक व्हिडिओ बनवतात. तर ते पाहून अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलं. तर मला एक सांगायचं, ज्या आईने तुम्हाला रक्ताचं दूध करून पाजलं त्या आईला आणि त्या ज्या बापाने तुम्हाला स्वतःचा विचार न करता स्वतःच्या पोटी उप स्वतः म उपाशी पोटी राहून लोकांचं काबाड कष्ट करून घाम गाळून रक्ताचं पाणी करून तुम्हाला एक एक रुपये करून भरतीसाठी भरवला, पैसे भरवले, तुम्हाला तुम्हाला नोकरीला लावलं, त्या आईबापाचे पांग तुम्ही ह्या पद्धतीने फेडता का? खरं मला सांगायचं आहे एक, कारण सरकारी भावा बहिणींना जर माझा राग आला तरी पण चालेल, पण खरंच भावा बहिणींना तुम्हाला मला एक सांगायचं आहे की ज्या ठिकाणी शेतकऱ्याचे लेकरं आहेत ना, शेतकऱ्याचे लेकरं, तर ते शेतकऱ्याचे लेकरं ते शेतकऱ्या जे आईवडील असतात ना, तर ते आईवडिलांना कधीच उपाशी पोटी मरू देत नाहीत. किंवा ते आईवडील शेतकरी शेतकरी जे आहेत ना, तर ते शेतकरी कधीच उपाशी पोटी मरत नाहीत. शेतकरी तुम्हाला कधीच वृद्धाश्रमात दिसणार नाहीत. पण जे मोठे मोठे नोकरीला लावलेले लोक आहेत ना, स्वतः बिचारे हातगाड्यावरती काम करतात, मालाचे पोते उचलतात, मोठे मोठे वजन उचलतात, पण लेकरांचे स्वप्न पूर्ण करतात, लेकरांना प्रत्येक गोष्ट पुरवतात आणि तेच लेकरं मोठं झाल्याच्या नंतर, बायका पोरं आल्याच्या नंतर त्याच आईबापांना विसरतात. कारण अजून पण जर माणुसकी जर म्हणलं तर हे फक्त गावाकडेच पाहायला मिळते. कारण शहरामध्ये जर म्हटलं तर कुणी कोणाला शेजारी पाजारी कोण कोणत्या घरात राहतं कोण कुणाचं हे पण कोणाला माहिती नसतं. शब्द माझे थोडे कडू वाटतील सगळ्यांना, पण जे आहे ते माझं खरंच आहे. कारण माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून काहीतरी शिकण्यासारखंच मिळतं. कारण लोकांसारखे फालतू व्हिडिओ मी कधीच बनवत नाही आणि कधी बनवणार पण नाही. याच्याशी तुमचं काय मत आहे सांगा. कारण मी पण एक शेतकरी आहे, शेतकऱ्याचीच मुलगी आहे आणि शेतकऱ्याचीच बायको आहे. तर असं त्या व्हिडिओमधून मला एक गोष्ट म्हणजे अशी कळाली की एक व्हिडिओ मी पाहिला आणि एक व्हिडिओ पाहिल्यानंतर मी पूर्ण त्या आय डीवरती गेले. आय डीवरचे प्रत्येक व्हिडिओ जर मी पाहिले तर प्रत्येकजण असं काहीतरी म्हटले की आम्हाला हा आजार होता, कु कुष्ठरोग का कुष्ठरोग काहीतरी पहा, तर हा रोग होता म्हणून माझ्या मुलांनी मला सोडलं, मला कॅन्सर झाला म्हणून माझ्या मुलांना आणि सोन्याने मला हाकलून दिलं, मग मी म्हातारी झाले, मी आता कोणत्या कामाचे नाही राहिले, मी कमवत नाही म्हणून माझ्या मुलाने मला हाकलून दिलं, मी माझ्या सुनेला माझी लाज वाटते म्हणून माझ्या सुनेने माझ्या मुलाला सांगून मला बाहेर काढून दिलं, मला आश्रमात जा म्हटले कुठंतरी, असं म्हणून असे बरेच जण होते. मी चार पाच व्हिडिओ तर पाहिले, माझ्या डोळ्यातून अक्षरशः पाणी आलं. असं वाटतं की मुली प्रत्येक जणांचा एक गैरसमज आहे बघा की मुलगी ही आईवडिलांना सांभाळते, मुलगीच आईवडिलांचा खरा आधार असते, मुलाचं तरी काय खरं, मुलं मु मुलं आईवडिलांना सांभाळत नाही. मग मला एकच म्हणायचं, जर मुली जर एवढं जर सांभाळ करतात तर मग मुली फक्त त्यांच्याच आईवडिलांचा सांभाळ करतात, मग नवऱ्याच्या आईवडिलांचा का बरं नाही करीत? म्हणजे प्रत्येक मुलीला जर पाहिजे असेल तर आईवडिलांची सेवा करायला चालते, पण सासू सासऱ्यांची सेवा करायला चालत नाही. ते एक म्हणजे कारण आहे मोठं. कारण ज्या सासू सासऱ्यांनी ज्या सुनेला किंवा लेकाला स्वतःच्या जीवापेक्षा जास्त जीव लावलेला असतो ना, ते शेवटी डोक्यावर बसतात. प्रत्येक गोष्ट त्यांच्या मर्जीनुसार जर नाही जर झाली आणि यांच्या नाही पुरवणी झाली ना, तर ते लगेच त्यांच्या खऱ्याच चालीवर येऊन पोहोचणार. तर मला खरंच एक सांगायचं की जर वृद्ध आईवडील झाले, ज जोपर्यंत तरुण असतात त्या तरुणपणामध्ये त्यांनी लेकासाठी लेकीसाठी काय काय केलेलं नसतं. बरं, प्रत्येकाला ही जी जुनी पिढी आहे तर ह्या जुन्या पिढीमध्ये तीन तीन चार चार पाच पाच लेकरं प्रत्येकालाच आहेत. मग त्या प्रत्येक जर लेकराला एक एक जर आई आणि एक वडील जर पाच लेकरांमध्ये जर सांभाळणं जर होत नसेल तर किती अवघड आहे जगामध्ये खरंच. एकच विचार करून पहा, जर लहान लेकरू असतं त्या लहान लेकराचं किती संगोपन करावं लागतं. आता काही काहींच्या आई वडील तर चालता चालता बोलता बोलता निघून जातात, त्यांचं तर बिचारांचं काहीच नसतं. पण आता समजा काहींची सहा महिने एक बारा महिने अशी काहीतरी थोडीफार सेवा करावी लागते, पण ती पण एवढी आपटून धुपटून करायची तर ती सेवा करण्याला अर्थच काय राहिला. जर तीच वेळ जर तुमच्यावर, मला काय म्हणायचं की प्रत्येकजण एकच विचार करा फक्त की जी वेळ आत्ता त्यांच्यावर आहे ना हीच वेळ भविष्यात तुमच्यावर पण असू शकते, असा तरी विचार करून आईवडिलांना सांभाळा तुम्ही. कारण अजून तरी आमच्या खेडोपाडी खेडोपाड्यामध्ये शेतकरी जे शेतकरी वर्ग जे आहेत, शेतकऱ्यामध्ये असा एकही व्यक्ती सापडणार नाही आश्रमामध्ये, वृद्धाश्रमामध्ये की ते शेतकऱ्या मुलाचे आईवडील आहेत. कारण शेतकरी न जे आहेत ना तर यांचं कुठं गाऱ्हाणं पण जात नाही, त्यांचं म्हणजे ते कुठं घर सोडून जाणार पण नाहीत, त्यांना सून मुलं हाकलून पण देणार नाहीत. कारण जे शेतकरी असतात ना तर हे पहा स्वतःचं म्हणजे त्यांचं एक म्हणणंच असतं की स्वतः खरकेपर्यंत स्वतःचं काम स्वतः ते करतात. मग राहिला विषय जर समजा काही हात पाय जर काही मोडला तोडला काही जर झालं, म्हातारपणाची जर समजा थोडी का फार काहीतरी झाली चलबिकल तर थोडीफार सेवा तर प्रत्येकालाच करावं लागते. कारण तरुणपणामध्ये जर अशा काही गोष्टी घडल्या तरी पण चार सहा महिने दुसऱ्यांनाच काहीतरी करावं लागतं, तर तसं पण करावं लागतं. फक्त मला भावा बहिणींना एकच तळतळीची विनंती आहे तुम्हाला की आई वडिलांना काहीतरी आजार झाला आहे, आई वडील म्हातारे झालेत, ते आता चांगले नाही दिसत, चांगली नाही राहत, त्यांची तुम्हाला लाज वाटते असं म्हणून आईवडिलांना कधीच सोडून देऊ नका. कारण त्याच्या आईवडिलांनी कधी काळी त्या आईनं तुम्हाला रक्ताचं दूध करून पाजलेलं असतं. जो ते बाप आहे ना, त्याच्या बापाने रक्ताचं पाणी करून घाम गाळून तुम्हाला तुमचं पालनपोषण केलेलं असतं, तुम्हाला प्रत्येक गोष्ट पुरवलेली असती, स्वतः उपाशी पोटी राहिलेला असतो, पण तुम्हाला पाहिजे ती गोष्ट त्या बापाने दिलेली असती. हा फक्त मुलांचाच विषय नाही तर मुलींचा पण आहे. ज्या ज्याप्रमाणे जेवढं असं म्हणणं आहे की लोकांचं की सगळी प्रॉपर्टी ही मुलाला असते, पण बायांनो ज्यावेळेस प्रॉपर्टीचा विषय येतो ना तर त्यावेळेस आता तर पहिल्यांसारखं नाही राहिलं. तर प्रॉपर्टीचा विषय येतो तर आता मुली पण वाटा मागतात. का मागतात? तर मुलाने आईवडिलांना सांभाळायला पाहिजे. पण बाई जर तुम्ही पण तुमच्या सासू सासऱ्यांना जर सांभाळा ना तर ती पण सून कोणाची तरी असेल ना, ती पण नक्कीच सांभाळेल. असं एक म्हणण्याचं म्हणणं आहे की फक्त मुलगी सून कधी मुलगी होऊ शकत नाही. खरं जर जीव लावला ना तर मुलीचं तरी काय करता, आईमध्ये आणि मुलीमध्ये तरी कधी काही भांडणं होतात, पण जर खरंच जर मनामधून जीव लावला ना तर सासू असं आणि सुनेचं नातं हे मुलीपेक्षा पण अतूट असतं. हे पण तेवढं खरंच आहे. कारण कधीतरी असे व्हिडिओ डोळ्यासमोर येतात की डोळ्यातून खळकन पाणी येतं. खरंच मनाला खूप अवघड वाटतं की हे जगामध्ये कसे कसे लोक येतं. आता प्रत्येकाला जर चांगलंच पाहिजे, तरुण आई वडील पाहिजे. जर तुम्ही म्हातारे होत चालला, तुमचं पण वय उतार वयात चालू झालंय, तर आई वडील कशी तुम्हाला तरुण दिसणार? आई वडील पण म्हातारेच होणार आहेत. तर म्हातारपणी जर ज्या आई वडिलांना तुम्हाला लहानपणी तुमचा सांभाळ केला त्या आई वडिलांचा तुम्ही म्हातारपणी सांभाळ करू शकत नाहीत का? व्हिडिओ जरा म्हणजे काट्यासारखा टोचणार आहे प्रत्येकाला. आता प्रत्येकजण मला पण काहीतरी प्रश्न विचारतील, पण मला दादा ताईनं प्रश्न विचारण्याआधी स्वतः काहीतरी मनामध्ये सुधार करून घ्या तुम्ही. कारण खूप व्हिडिओ आहेत माझे इंस्टाग्रामवरती पण एक दीड हजार व्हिडिओ असतील माझे. एकही व्हिडिओ तुम्हाला माझा अयोग्य वाटणार नाही, एकही व्हिडिओ तुम्हाला चुकीचा वाटणार नाही. आणि जर चुकीचा वाटला तर तुम्हाला मी माझी इंस्टाग्राम I D बंद करून टाकेल. तर खरंच भावा बहिणींनो काळजी घ्या तुमची पण, तुमच्या आईवडिलांची घ्या, लेकराबाळांची घ्या, सगळ्यांची घ्या. असं नाही म्हणत की तुमचे लेकराबाळं सोडून द्या आणि तुमच्या आई आईवडिलांची सेवा करत बसा, पण करा. ज्या वेळेस त्यांना तुमची प्रेमाची गरज असते त्यावेळी त्यांना तुम्ही प्रेम द्या. कारण गेलेली वेळ ही पुन्हा नाही. मेल्यानंतर मिशूचे स्टेटस ठेवणार, महिन्या महिन्याला तुम्ही त्यांचे फोटो टाकणार, तुझ्याशिवाय करमत नाही, तुझी आठवण येते, आई तुझ्या विना कुणी नाही, आई तुझ्या विना जग सुनं, आई तू गेली माझं कुणीच नाही राहिलं, असे व्हिडिओ आणि असे स्टेटस ठेवण्यापेक्षा आहे तोपर्यंत जपा, आहे तोपर्यंत जीव लावा. कारण हे आहे हे जग फक्त असलेल्यांचं आहे, नसलेल्यांचं नाही. गेलं म्हणजे संपलं. किती रडले पडले तुम्ही त्यांच्या मागं गेले तरी ते गेलेलं मागं येत नाही. त्यामुळं आहे तोपर्यंत जीव लावा, जपा.
एवढं सांगायचं भावा बहिणींनो. आणि जर काही माझं व्हिडिओमध्ये चुकलं असेल तर खरंच माफी असावी, कारण काहींना चांगलं वाटतं, काहींना वाईट वाटतं, कारण सगळे एका विचाराचे लोक नसतात. त्यामुळं जर चुकलं असेल तर तुमच्या तुमच्याकडून मला माफी असावी खरंच. तर धन्यवाद. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. घ्या तोपर्यंत सर्वांची पुन्हा एकदा काळजी. धन्यवाद.